आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्वर्गीय सूधाकरराव केशवराव गूंटेवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय श्री कपिल गुंटेवार सर व गुंटेवार परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल गुंटेवार परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. ठिकाणी गुंटेवार सर आमचे मित्र व परिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आले. त्यासोबतच आमचे क्रिकेट लवर्स ग्रुपचे आमचे मित्र आदरणीय नचिकेत ठाकरे सर सुद्धा या ठिकाणी भोजन वाढण करत आहेत. त्याबद्दल नचिकेत ठाकरे सरांचे सुद्धा शतशः आभार. आदरणीय दीपक भाऊ सुकळकर, भोजराज भाऊ गजबे व गुंटेवार परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. एकशे पन्नास बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान केलं जात आहे. गुंटेवार परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना आज रोजी भोजनदान देण्यात येत आहे. एकशे पन्नास बेघर बांधवांना त्या ठिकाणी भोजनदान करत असलेले गुंटेवार परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा.
तिकडून तिकडून तिकडून. देऊ काय? हा.
या ठिकाणी काही बेघर प्रभूजी असे असतात की त्यांना हाताने जेवण करत नाहीत. अशा बेघर बांधवांना सुद्धा या ठिकाणी सुंदर असं भोजन दिलं जाते. ए जाओ, खाना खाओ, जाओ.
हाँ.
खाया? क्या खाया?
अभी.
क्या खाया?
भात है.
कहाँ की हो आप?
हाँ?
कहाँ की हो आप?
अड्डा.
हैं?
अड्डा.
अड्डा. ये अड्डा कहाँ है?
हाँ.
जिला कौन सा है?
अड्डा.
अड्डा. <laughs> एकशे पन्नास बेघर बांधव आहेत या ठिकाणी. संपूर्ण भारत देशातील विविध राज्यातील या ठिकाणी बेघर बांधव आहेत मित्र. ज्या ठिकाणी ज्यांना घर नाही, दार नाही, नाव नाही, गाव नाही, अशा बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. गुंटेवार परिवार यांच्याकडून सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. दिलीप, सोड दिलीप अजून.
संपूर्ण देशातील विविध राज्यातील बेघर बांधव या ठिकाणी निवारा घेत आहेत आणि मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत मेश्राम सर यांच्या औ औषधाने उपचार होऊन त्यांना त्यांच्या घरी सुखरूप सोडलं जाते. असे हे आनंदानं या ठिकाणी जीवन जगत असलेले बेघर प्रभूजी आम्ही Nandadip Foundation परिवार यांना मनोरुग्ण म्हणून यांना प्रभूजी असं संबोधित केलं जात आहे आणि त्यांना प्रभूजी म्हणून आवाज देऊन त्यांना देवाचं रूप आम्ही दिलं जाते. त्यांना स्वच्छ ठेवून त्यांना आंघोळ रोज दररोज आंघोळ, त्यांना दररोज नाश्ता, चहा, पाणी, भोजन असं व्यवस्था केली जाते आणि दानशूर दानदातेसुद्धा या ठिकाणासाठी पुढे येऊन अनुदान करत असतात. सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी केलं जात आहे आणि सुंदर या ठिकाणी जेवणाची व्यवस्था रस्त्यावरील निराधार असलेल्या बेघर बांधवांसाठी या ठिकाणी चालत असलेली ही मनोभावी मानवसेवा पुढेही अत्यंत चिकाटीने आणि सातत्याने तेवत राहणार आहे. यासाठी आपण आपला हात, मदतीचा हात पुढे करावा, जेणेकरून अशा बेघर बांधवांसाठी या ठिकाणी भोजनदान होईल. घे मामा ताट घे तिथून, ताट घे तिथून, ताट घे. सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलेलं जात आहे. गुंटेवार परिवार आज गुंटेवार परिवार यांनी जा तिथून ताट आण मामा ताट. या अशा निराधार असलेल्यांना आधार देण्याचं काम या ठिकाणी Nandadip Foundation करते आहे. मित्र, एकशे पन्नास बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन दिलं जात आहे. ए मावशी इकडं हो, आजी इकडं हो, इकडं. ए सरक रे, थांब रे, जा जा ले चावल ले जा.
सरळ नाही गेला ते जा म्हणून जात नाही चालणार नाही ते. झोपून राहिली.
ए मामा चाल खाली, ये खाली, चल चल ताट देतो तुला मी. एक येताना येईल ताट देतोय, दुसरं ताट आण बेटा. बस खाली, बस खाली, जेवण कर.
अनेक राज्यातील, विविध राज्यातील या ठिकाणी बेघर बांधव आहेत मित्र, ज्यांना घर नाही, दार नाही, दुकान, त्यांचं घर परिवार हरवलेलं असं हे नि निवारा केंद्र, हरवलेल्यांचं घर माहेरघर या ठिकाणी बनलेलं आहे. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, यवतमाळ. चल रे ए भाई चल.
समोरून कोणतं जायचं नाही. हे आरामशीर रे. एवढंच आहे का? नाही. बरोबर बरोबर, हे संपलंच पाहिजे. जास्त नाही एवढंच आहे ना? चला चला, लाईन मध्ये, लाईन मध्ये.